हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर हे जे पातेलं होतं हे मी डीमार्टमधून घेतलेलं होतं. थोडंसं ते वेगळं आहे, त्याच्यात असे एक दोन प्रकारचे धातू वगैरे वापरून थोडंसं असतं, त्यामुळे थोडे कॉस्टली आहे हे. मला वाटतं 400 ते 500ला घेतलं होतं मी. आणि आता सध्या माझ्याकडे दुसरं कुठलं असं ॲल्युमिनियमचं खराब पातेलं नव्हतं, एक कढई होती, तर त्याच्यावरती व्यवस्थित प्रॉपर झाकण नाही आहे, म्हणजे हवा जाते थोडीशी, त्यामुळे मला हे शेवटी पातेलं ठेवावं लागलं. तर मी आज बनवणार आहे केक. तर याच्यासाठी इथं मी प्रीमिक्स आणून ठेवलेलं आणि हे सामान खूप दिवस झालं आणून ठेवलेलं, पण बनवायचं कधी म्हणून ठेवून दिलेलं. सकाळी दुपारी ह्या झोपल्यानंतर बनवायचं म्हणून असं मी खूप दिवस ट्राय करते, पण होतच नाही. तर मग इथं तर शेवटी मी आज बनवायचं ठरवलं आणि रात्रीचे आता 10 10:30 वाजलेत, आता बनवायला घेतलं मी. तर 125 ml इथं मी प्रीमिक्स घेतलं आहे आणि पहिल्यांदाच बनवते मी, फक्त म्हणजे यूट्यूबवरच बघितलं आहेत व्हिडिओ आणि आज आता ट्राय करते कसं होतं काय माहीत, तर बघू आता. तर थोडं थोडं पाणी घेऊन असं मग व्यवस्थित मिक्स केलं मी आणि एकदा चुकून थोडंसं माझ्याकडून जास्त पाणी पडलं, मग मी ते लगेच थोडंसं वरच्यावर असंच काढून दिलं आणि एकदम थोडं थोडं करत असं मिक्स केलं मग पाणी आणि बॅटर त्याचं तयार करून घेतलं. आणि स्पूनने म्हणजे एकाच दिशेने जे बॅटर आहे ते हलवून व्यवस्थित त्याच्यातल्या गाठी वगैरे काढून घेतल्या सगळ्या पूर्ण आणि पूर्ण असं थोडंसं तयार झालं. आणि मग त्याच्यामध्ये जे तेल होतं तर ते मी अंदाजे एक असे 2 स्पून टाकले ते. तर 125 ml म्हणजे अर्धा किलो पण नाही, पाव किलोच केक होईल असा हिशोबाने बनवते मी. तर हे आता छान बॅटर मिक्स झाले, आता हे मी काढून घेते डब्यामध्ये. आणि मी पहिल्यांदाच बनवते, मगाशी सांगितलं तर भांड्यांचा थोडासा जुगाड माझा नीट झाला नाही. कुकरचे डबे नाही आहेत माझ्याकडे, त्यामुळे मग हा डब्बा होता तो वापरला मी. पण हा डब्बा होता तो खूप पसरट होता. तर तुम्ही जर बनवणार असाल तर मी जे बनवले ते म्हणजे माझ्याकडून चुका झालेल्या त्या तुम्ही नका करू म्हणून मी हे सांगते. तर पसरट डबा एवढा पण नको की पूर्णच केक असा पसरट होईल, थोडासा असा मीडियम साईजचा पाहिजेच. तर मग याच्यामध्ये खूप पसरट झाला. मग आता हा बेक करायला ठेवते. ऑलरेडी 10 मिनटं मी जे पातेलं होतं ते आधी प्रीहीट करायला ठेवले, गरम करायला. 5-10 मिनटं आधी गरम करून घेतलं की मग ह्याच्यामध्ये आता ह्या डब्यातलं जे आपलं बॅटर आहे केकचं प्रीमिक्स जे आहे तर ते ह्याच्यात ठेवणार आहे. तर ह्याच्यामध्ये माझ्याकडं खाली अशी ठेवायला नीट जाळी नव्हती, म्हणून मग मी छोट्या गॅसची जी होती तर तीच खाली ठेवली आणि त्याच्यावरती तो डब्बा होता तो ठेवून दिला. तर ह्याच्यामधून जे पातेल्यातली आपली हवा बाहेर नाही आली पाहिजे बिलकुल. तर ह्या झाकणामधून पण थोडासा असा गॅप राहत होता, म्हणून मग मी मोठी दुसरी जी होती झाकणी तर ती ठेवली याच्यावर. आता ह्याच्यातून पूर्ण हवा पॅक होत होती, याच्यातून काही हवा जात नव्हती, मग हेच झाकण ठेवलं मी. तर टाईम सेट करून ठेवलेलं, बरोबर 35 मिनिटांनी, 35 ते 40 मिनटं झाले असतील तर तेव्हा मग मी चेक केला हा केक आधी म्हणजे बेक झाला आहे का. तर टूथपिक घालून बघितली तर पूर्ण एकदम क्लीन आली आणि छान शिजलेला. मग तो काढून घेतला मी.
तर यूट्यूबमध्ये बघितल्यानंतर प्रत्येक व्हिडिओमध्ये अशी टिप्स होती की फ्रीजरमधून जी आहे ती क्रीम जी आहे आपली ती काढून व्हिपिंग क्रीम जी आहे ती खाली ठेवायची फ्रीजमध्ये, 1 तास आधी ठेवायची. पण बरोबर 1 तास आधी मी काढून ठेवली, पण काही म्हणजे एकदम आहे तशीच होती, बिलकुल ते पातळ नाही झाली. मग ते शेवटी मी काय केले, जेवढी पाहिजे तेवढी एका बाउलमध्ये काढून घेतली स्टीलच्या आणि मग ती पातळ केली. बाहेर एक 5-10 मिनटं अशी व्यवस्थित पातळ करायला गेले आणि मग नंतर ती पातळ झाली. तर कशामुळं नेमकं समजत नाही, कदाचित मला वाटतं जास्त पाऊस आहे आता त्यामुळं असेल. उन्हाळ्यात अशी 1 तास आधी खाली ठेवली तर थोडीशी कमी म्हणजे पातळ होत असेल. तर मी क्रीम थोडीशी मेजरमेंटनी घेतली पाहिजे मला वाटतं, कारण माझी थोडीशी जास्त झालेली, पुढं समजेलच तुम्हाला. तर आता केक छान बेक झाला आहे, जो बटर पेपर होता तर मी काढून घेते. पहिल्यांदाच बनवलं तरी खूप छान असा केक निघाला. थोडासा एक तुकडा राहिलेला होता तर तोच चिटकलेला होता बटर पेपरला, नाही तर पूर्ण सुटला होता छान. तर इथं मी आता जो एक फुलपात्र आपला पेला छोटा असतो तर तो घेतला आहे, त्याच्यात थोडंसं अर्ध्यापेक्षाही म्हणजे अर्ध्याच्या अर्धा असा घेतला आहे, त्याच्यात 2 स्पून साखर टाकली. कारण मी मगाशी सांगितलं माझं प्रीमिक्स जे होतं तर ते पूर्ण कमी होतं. जर अर्धा किलोच्या हिशोबाने असेल तर अर्धा पेला घ्यायचा आणि थोडंसं साखर पण 4 स्पून घ्यायची. आणि हे जे आहे तर हे बटरस्कॉच फ्लेवरचं एसेन्स आहे, म्हणजे मला बटरस्कॉच फ्लेवरचा बनवायचा होता, तर त्यामुळं थोडंसं मी पाव चमचा असेल हे मग बटरस्कॉच एसेन्स घातलं ह्याच्यात आणि हे मिक्स करून घेतलं व्यवस्थित. तर सुरुवातीला काही व्यवस्थित अंदाज येत नाही, हेही थोडंसं जास्तच झालेलं, तर ह्याच्यापेक्षा पाणी थोडं जरी कमी घेतलं तरी चालेल, कारण माझा जो केकचा बेस जो होता तर तोही पूर्ण एकदम असा पातळ बनला होता, पसरट होता जास्त, त्यामुळं त्याच्यात जास्त शुगर सिरप ॲड झालं नाही, कारण त्याचे लेयर्सच जास्त बनले नाही, एकच बनवला मी त्यामुळं. तर इथं मी क्रीम जी होती घेतलेली तर ती छान अशी पातळ झालेली आणि ती पूर्ण आता आपल्याला विस्क करून घ्यायची आहे. तर मग थोडंसं मी ह्या टिप्स ज्या होत्या त्या व्हिडिओमध्येच पाहिल्या होत्या की क्रीम जास्त लगेच पातळ होती, त्यामुळे थोडंसं आईस क्यूब वगैरे वापरायचे खालच्या भांड्यात आणि त्याच्यावरती क्रीम ठेवायची. तर त्यासाठी मी इथं आईस क्यूब काढून घेतले आधी. त्यानंतर मग जी क्रीम होती तर ती मी फेटायला घेतली आणि छोटाच बाउल यूज केलेला, तर तुम्ही पाहू शकता. तर त्यामुळं काय झालं, क्रीम जी होती तर ती पूर्ण अशी वरती यायला लागली. तर त्यासाठी जेवढी क्रीम असेल ना आपली तर त्याच्यापेक्षा खूप मोठं पातेलं यूज करा तुम्ही, म्हणजे क्रीम जी होती ती खराब वगैरे होणार नाही त्यासाठी.
तर आता फायनली क्रीम जी आहे तर ती फेटून छान तयार झाली आणि घट्ट झाली जशी पाहिजे तशी. तर असं पातेलं उपडं केलं की म्हणजे उलटं केलं की असं कळतं आहे आपल्याला की व्यवस्थित झाली की नाही, तर खाली वगैरे येत नाही. आणि कशाने आपण दाबून वगैरे पाहिली की आपल्याला लगेच समजतेच की घट्ट झाल्यानंतर कशी हवी वगैरे थिकनेस त्याची. तर आता शुगर सिरप जे होतं तर ते सगळीकडं केकच्या दोनच लेअर केल्या, तर त्याच्यावर ॲड करून घेतलं. आणि मध्ये आता इथं हा जी क्रीम आहे तर ती पूर्ण तर चाकूच्या साहाय्यानेच केलं मी, ह्याच्यासाठी जास्त काही यूज नाही केलं, कारण एकतर केक जो होता तर तो खूप पसरट झाला होता. आणि आता रात्रीचे 12 वाजत आलेले, 12 म्हणजे पूर्ण व्हायला मला बरोबर 12:45 वाजले, कारण केकची क्रीममध्ये वगैरे बराचसा असा टाईम वेस्ट गेला माझा. त्यामुळं मग रात्रीचं एवढ्या असं काय शोधत वगैरे बसले नाही मी. आणि पहिल्यांदाच बनवते त्यामुळे जास्त एवढी आयडिया पण नाही आली की काय वापरलं पाहिजे किंवा काय नाही असं. त्यानंतर जमेल तशी अशी वरची जी होती ती क्रीम अशी व्यवस्थित लावून घेतली. आणि आता इथं पायपिंग बॅगमध्ये नोझल घालून वरची डिझाईन जी होती तर ती जमेल तशी बनवली. जर तुम्हाला केक आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि केक कसा झाला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. मला तर छान वाटला, आवडला आहे, छानही दिसतोय आणि पहिल्याच प्रयत्नात असा छान जमला आहे, त्यामुळे मी तर स्वतः तर खूप खुश होते.